नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत पिऊन हमालसाठी एकूण एकशे बत्तीस जागेची भरती निघालेली होती, तर याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत आहे. तर बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत पिऊन हमाल या पदाची भरती निघालेली होती आणि त्याची परीक्षा पण झालेली आहे. तर आता जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्याची स्किल टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी किती विद्यार्थी पात्र करण्यात आलेली आहे आणि ती स्किल टेस्ट हे केव्हा होणार आहे. तर तर बघा, Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटवर जायचं, त्यामध्ये रिक्रुटमेंट टॅब दिसेल, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होणार आहे. तर या ठिकाणी ही जी नोटीस दिसत आहे यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर ही जी पी डी एफ आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. आणि बघा, या ठिकाणी संपूर्ण माहिती जाहीर केलेली आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक दोनच्या अनुषंगाने एक हजार बावीस पात्र उमेदवारांना कळविण्यात येत आहे की त्यांनी शिपाई हमाल या पदाकरिता नियोजित केलेल्या शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता म्हणजे फिजिकल फिटनेस आणि स्पेशल स्किल टेस्ट उच्च न्यायालय अपील शाखा हुतात्मा चौक फोर्ट मुंबई या स्थळी गेट नंबर चारद्वारे अठरा ऑगस्ट, लक्षात ठेवायचं, अठरा ऑगस्टला तुमची हे स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे सकाळी नऊ वाजतापासून. तर जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांना सकाळी नऊ वाजतापासून स्किल टेस्टला हजर राहावं लागेल. दिनांक आहे अठरा ऑगस्ट. ठीक आहे, अठरा ऑगस्टला तुमची स्किल टेस्ट होणार आहे. बघा, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत नेणे गरजेचं राहणार आहे. तर बघा, वरील नमूद उमेदवारांनी ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, लक्षात ठेवायचं, एक तर स्वतःचं आधार कार्ड घेऊन जायचं ओरिजिनल, किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र सोबत घेऊन जायचं ओरिजिनल, किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन, चारपैकी कुठलं एक मूळ कागदपत्र तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. तर आधार कार्ड सर्वात जवळ असते, ते आधार कार्ड सोबत घेऊन जायचं. इतर कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला सध्या न्यायची गरज नाही. जेव्हा तुमची मुलाखत होणार आहे त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स घेऊन जावं लागेल. सध्या फक्त आधार कार्ड सोबत घेऊन जायचं आणि तुमचे जे प्रवेशपत्र येणार आहे ते सोबत घेऊन जावं लागेल. तसेच ज्याच्या नावामध्ये काही बदल असेल त्यांनी राजपत्राची प्रत घेऊन जायची किंवा त्यासंबंधीचे कागदपत्र तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. समजा एखाद्या विद्यार्थ्याच्या नावामध्ये काही बदल असेल त्यांनी राजपत्रित अधिकाऱ्याची प्रत नेणे गरजेचं राहणार आहे. तसेच उमेदवारांनी शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षेसाठीचे प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला चौदा ऑगस्टला उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, चौदा ऑगस्टला तुम्हाला प्रवेशपत्र पण येऊन जाईल आणि अठरा ऑगस्टला तुमची चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. फक्त तुम्हाला प्रवेशपत्र सोबत घेऊन जावं लागेल आणि तुमचं ओरिजिनल ओळखपत्र तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. तर या चारपैकी एक ओळखपत्र तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.